आणि इथं पूजा पण केल्या, आईने केल्या पूजा. क्रेडिट आईच आहे, कारण पूजा सगळ्या आईने केल्या.
संपूर्ण करून सर्वांनी देवीला वंदन करावं ही प्रार्थना. श्री महालक्ष्मी देवी नमः, श्री गणेशाय नमः, श्री लक्ष्मी देवी नमः.
आणि ही गाडी आमची पहिली गाडी आहे बावीस अठ्ठावीस सिरीजची. ही बावीस अठ्ठावीस. तिकडे ही काय आत्ता आत्ता घेतल्या त्या गाड्या. ही पण बावीस अठ्ठावीस. ही पहिली गाडी आहे बावीस अठ्ठावीसची. ह्या गाडीवर एवढा खर्च केला आहे, ह्या गाडीवर ह्या गाडीवर आणि गाड्यावर एवढा खर्च केला तेवढ्यात आमची सेकंड हँड कुठली तरी गाडी आली असती. हे नाही
फोर व्हीलर फोर व्हीलर आले, मला वाटलं फोर व्हीलर आले.
फोर व्हीलर आली असेल वाटेल.
सहा हजार सहा हजार ती तीस हजारची आली नाही तिथं.
जय शिवराय मित्रांनो. तर आता उठलोय मी आणि सगळा आता प्रचाराचा आवाज यायला लागलाय. तुम्हाला काय आता आवाज आला का नाही माहीत नाही. सकाळपासून सगळं तेच सुरू आहे. आणि काय आता गुरुवारची लाईट जाते. आज सकाळीपासून गेल्या, मी उठायच्या अगोदर गेल्या लाईट. किती नऊ नऊ काय नऊ साडेनऊ वाजता गेल्या लाईट. ते अजून काही आलं नाही. आत्ता वाजल्यात बारा वाजून गेल्यात आता. आणि बारा वाजून गेल्यात आता, तरी पण काय लाईट यायचं नाव घेत ना. अशी लाईट जाते की नाही काय लवकर येतच नाही लाईट इथली. लय म्हणजे लय सकाळी संध्याकाळी येते डायरेक्ट पाच सहा वाजता लाईट येते, काय येतच नाही. आणि आज काय शेवटचा गुरुवार आहे मार्गशीर्ष महिन्यातला. तर काय आज लक्ष्मीपूजन करायचं संध्याकाळी असते. आणि मम्मी पण आज संध्याकाळी जाणार आहे ड्युटीला, कारण डी जी कोणतरी आले, ऑफिसर असते ते मोठे डी जी म्हणजे, तर ते आल्यात आणि त्यासाठी संध्याकाळी मम्मी जाणार आहे आणि परत उद्या सकाळी येणार. काल पण तसं झालं, काल पण संध्याकाळी गेली आणि आज सकाळी आल्या. आणि तर काय जाऊ रे आपण. आणि मम्मीनं आज हे आणले, काय ते मेदूवडा आणि काय आणली मम्मी? हा मेदूवडा आणि इडली, इडली आणले इडली. हे बघा काहीच. तर आवरे आपण आणि खाऊया. तर काय आता आवरले आणि आणि आवरले बा सगळं. आणि इथं पूजा पण केल्या, आईने केल्या पूजा. क्रेडिट आईच आहे, कारण पूजा सगळ्या आईने केल्या. मम्मीने काय करायला नाही, मम्मी भाकऱ्या करायला लागल्या.
कुठे लागतं
कारलं केले करून करून. काय आमची मम्मी कारलं कारलं कोण करते?
मग तुला काय वेळेला कारला खायचं असते.
कारलं मला कुठं खायचं, कारलं बघा केवढं केले करून करून.
नाही खाते कारलं रे, महिन्याला एकदा खाऊ खा असं म्हणतात. मला पण आवडत नाही सोड, मीच तुला सांगून का उपयोग नाही.
मग करून करून कारलं गेली आहे, कारलं कोण खाते?
कारलं मुलं मला आवडत नाही का?
तर काय आता वाजल्या सात आणि मगाशी साडेसहा वाजता लाईट आल्या. सकाळपासून काय लाईट नव्हती, त्यामुळे झोपलेलं आणि चार्जिंग पण नव्हतं मेन म्हणजे, आणि पॉवर बँकचं पण चार्जिंग संपलेलं. तर काय आता सात वाजल्यात. तर आता आम्ही चाललोय खाली गाडी सुरू करायला. तुम्हाला दाखवतो गाईज ही गाडी तुम्हाला दाखवतो. ही गाडी काय सुरू व्हायचं काय नावच घेणं झालं. ह्या गाडीवर एवढा खर्च केला आहे, ह्या गाडीवर ह्या गाडीवर आणि गाड्यावर एवढा खर्च केला तेवढ्यात आमची सेकंड हँड कुठली तरी गाडी आली असती. हे ने
फोर व्हीलर फोर व्हीलर आले, मला वाटलं फोर व्हीलर आले.
फोर व्हीलर आली असते याला वाटेल.
सहा हजार सहा हजार तीस तीस हजार च्या
गाडीचाच खर्च लिहायला लागलाय तेवढं. आता या बघूया गाडी सुरू होते काय, गाडी होणार सगळे.
जरा मोठं वाटो
हा थांबा होते का नाही बघूया आता.
आणि झालं वाटतं.
हम्म. तर काय आता जरा फुकले आहेत पेट्रोलच्या टाकीत.
हे थकलो ना हो.
आता तरी उघडते हे, गाडी सुरू होते का नाही बघा. थांबा, गाडी पूर्णच घाण झाली आहे.
हे
बघा गाडी सुरू.
हात बस. हे थांब थांब थांब
बॅटरी तर आहे आणि हीच चावी की नाही ह्याला बी बसत्या ह्या गाडीला. हे बघा खरं हिचं तरी इंजिनच ब्लॉक झाले. हिचा तरी किती दहा हजार सांगितला खर्च, आम्ही करायलाच नाही. हे बघा पूर्ण केकच हे झालाय बोंबाऊ. त्या गाडीचं बघा, ह्या गाडीचा हळूहळू हळू खर्च खर्च करून वाढतच चाललाय. खर्च करते परत बंद पडते गाडी, खर्च करते परत बंद पडते गाडी. काय करायचं, तशीच लावून ठेवलेली. आज आज गाडी सुरूच करायची, त्याशिवाय काय जायचंच नाही.
थांब थांब थांब. स्टार्टर स्टार्टर तरी आहे म्हणजे स्टार्टर आहे म्हणजे काहीतरी होणार, विषय होणार. चालू करणार नाही.
इथनं किक्काच मारा पाहिजे, त्याच्याशिवाय स्टार्टरवर होणार नाही.
थांब थांब मारतो, थांब थांब.
तर काहीच मागापासून किक्का मारले, दहा पंधरा मिनिटं किक्काच मारला म्हणजे नुसतं. टोपण त्यानं उघडून बघितलं तरी पण काय गाडी सुरू व्हायला नाव घेणार, गाडी सुरू होईना. गाडीच तर गाडी काय शेवटपर्यंत काय सुरू झाली नाही. ही बघा, ह्या गाडीकडे काय बघितलंच नाही. आणि ही गाडी आमची पहिली गाडी आहे बावीस अठ्ठावीस सिरीजची. हे बावीस अठ्ठावीस तिकडे ही काय आत्ता आत्ता घेतल्या त्या गाड्या. ही पण बावीस अठ्ठावीस, ही पहिली गाडी आहे बावीस अठ्ठावीसची. ही आजोबांची गाडी आहे. ही काय गाडी काय सुरूच घेणं झाल्या.
लय बघितलो किका, पंधरा वीस मिनटं झाले किक्काच मारू लागले, किक्का मारू लागले, काय खरं काही विना झाले. अजून का बाबा यायच्यात, मम्मी काय आल्या. आता पुस्तक वाचायचं, आता पुस्तक वाचून झाल्यावर मग काय इथं गारगोटीसारखी काय हे नाही, म्हणजे काय ते गारगोटीसारखी काय थंडी नाही.
तुम्ही गाड्या पुसून घेतल्या मग
आणि आता सगळ्या गाड्या तिकडे पुसून घेतल्यात, गाडी काय सुरू ना तर गाड्या तरी पुसून घेतल्यात सगळ्या.
कोल्हापूर सारखी नाही मग.
आ
कोल्हापूर सारखी थंडी जास्त आहे कोल्हापुरात.
होय, थंडी जास्त आहे कोल्हापुरात इथल्यापेक्षा. मला वाटलेलं की इकडे जास्त पेपरला तर यायचं सहा सात डिग्री आहे म्हणायचं पेपरला, तर इकडे काय थंडीच नाही एवढी. संध्याकाळची पण काय थंडी वाजेना. गाडी काय सुरू व्हायचं काय नावच घेणार. आता बघूया काय, उद्या कॉलेजला जायचं आहे फायनली. म्हणजे मॅडमचा हे आले मेसेज आला आहे ग्रुपवरती की कमिटी मेंबर येणार आहे उद्या आणि परवा. तर बघूया आता उद्या जायचं का नाही. उद्या जायचं कारण ह्यो मामा पण उद्या जाणार आहे पिंपरीमध्ये.
दुसऱ्या मामा
हां, दुसऱ्या मामाकडे जाणार आहे पिंपरीमध्ये. तर काय आता जायचं सकाळी साडे परवा दिवशी तिसऱ्या मामाकडे.
आणि परवा दिवशी आहे तिसऱ्या मामा.
तर गाईज उद्या साडेआठ ते पावणे चार रेग्युलर टाईम आहे. तर उद्या जायचं कॉलेजला. आणि कमिटी मेंबर येणार आहेत म्हणतात, काय येणार आहे काय नाही ते फिक्स माहीत नाही मला. आणि मागच्या म्हणजे आज कुठला वार, आज गुरुवार आहे, आज गुरुवार आहे. आणि मागच्या सोमवार आणि मंगळवारी पण मेसेज आलेला की कमिटी मेंबर येणार आहे, तर स्ट्रिक्टली वॉर्निंग आहे तुम्हाला की तुम्ही यायला लागते. त्यावेळी काय जायला नाही आणि आज जायला पाहिजे. आणि आज लास्ट वॉर्निंग दिलेली ते पण मेसेजमध्ये आज लास्ट वॉर्निंग आहे, यायला लागते म्हणून तुम्ही कॉलेजला. तर बघूया आता उद्या सकाळी जाऊया कॉलेजला आणि तुम्हाला आता उद्याचा व्लॉग उद्या पडेल. आणि काहीच कुठं काय व्लॉग काढणं झाले, कारण काय इकडे कुठं बाहेर जायना झाले, गाड्या पण नाहीत काय नाही. तुझ्यासनी जायचं म्हटल्यावर काय आम्ही जाणार होतो कात्रज झूला. कात्रजमध्ये एक झू आहे, इथनं काय लय लांब नाही, कात्रज पंधरा किलोमीटर आहे. जाणार होतो खरं काय जायलाच नाही. आणि बुधवारी आम्ही जाणार होतो, काल कालच जाणार होतो, खरं बुधवारी काय बंदच असते ते, सुट्टी असते.
हा, बुधवारी ठरलेलं आपलं सुट्टी
आणि आज काय गेलोच नाही तुझ्यामुळं.
पूजेमुळे घरात साहित्य आहे ना
घरात साहित्य ते आणायचं होतं त्यामुळे काय गेलो नाही. आता जाऊया, पुस्तक वाचायचं अजून. मग पुस्तक वाचल्यावर झाल्यावर मग बघा आता येतील बाबा थोड्या वेळात. आता साडेसात वाजलेत, आता बघा साडेआठ पावणे नऊ वाजेपर्यंत येतील.
सौराष्ट्र देशाची मोहिनी आटपाट नगर होते. तिथे एक राजा होता. राजाचं नाव होतं भद्रश्रवा. तो शूर होता, दयाळू होता, प्रजादक्ष होता. देवा ब्राह्मणांना श्री महालक्ष्मी देवी मा श्री गणेशाय नमः, श्री लक्ष्मी देवी नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्री कुलस्वामिनी नमः. म्हणून माझे
आ गया आसमां. तर काहीच बाबा आल्यात फायनली आणि आत्ता बरोबर साडेनऊ वाजलेत. आणि आता आम्ही जेवायला बसणारच होतो तोपर्यंत आल्यात बाबा. काय घेऊन आला हे?
आज गुरुवार आहे, त्यामुळं का नाही हे आणले रसमलाई. नैवेद्य दाखवायचा आणि परत जेवाय बसायचं. तर काय आता जेवणार. आणि आज केले पापड, दम आलू, वरण आणि चपाती. तर जेव्हा मम्मी पण आज जाणार आहे, आता जाणार आहे साडेनऊ वाजता आणि परत सकाळी येणार सात वाजता. आणि बाबा आत्ता आलेत. तर काय आता मी चालले मम्मीला सोडायला, म्हणजे ह्या गाडीवरून नाही, त्या दुसऱ्या गाडीवरनं, म्हणजे दुसऱ्या गाडीवरनं म्हणजे खाली सोडायला चालले.
गाडी गाडीवर
गाडी भारी आहे की इंटरेस्ट पण बसते. थांबा तुम्हाला दाखवतो. इकडे खाली जाऊ काय खाली? हुई गाडी कशी आहे बघा
ते
असं म्हणजे आपल्या पण चालतं, फक्त असं स्टेअरिंग फिरवायचं आपल्या.
हे ते येऊ ते बारकी पोरांनी घेतल्यावर ते हे बसेल.
बारकं काय, मी बी आता किती अठरा वर्ष कुठं पूर्ण झालेत. लायसन काय निघाना झाला गाडीचा. इकडे ठेवाय काय जावे मम्मीला सोडायला. मम्मी चालली आता साडे दहा, दहा वाजल्यात आता, दहा वाजल्यात.
शेपलेलं बाजूची
गाईच बघा या गाडीला लय दिवसानं बघितलं मी. कशा आहे गाडी लय म्हणजे लय दिवसानं बघितलो, दोन तीन आठवड्यानंतर बघितलो गाडीला. तुम्हाला दिसत नसेल, थांबा वन एक्सवर करत. मामा लागला की तू उठतोस त्यावेळी गेलेला असत्या आणि गाडी त्या त्यावेळी तू झोपलेला असतोस.
त्यांच्या कधी
बघा व्हिडिओ
हा अंधार दिसायला लागलाय.
हा मग बरे हँडग्लोव्ह गावलं नाही तुला?
हँड क्लोज गाव ना
बघ असं तर दे बाबा, सकाळी गार वाटतंय.
हे आहे ना तुझं, आहे ना हँड क्लोज.
हे पांढरं गार पडते रे, गार पडते.
राहिलेलं किती ह्याच्यात तुला नाही एक, बाबांना एक घालूया.
अरे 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 अरे
हा शंभर झालं बघ.
गाईज आता मम्मी गेली, आता उद्या सकाळी डायरेक्ट सहा वाजता नाही सात वाजता येणार मम्मी डायरेक्ट. हे नोकरी सगळं असंच आहे. मग आता बाबा सकाळी किती वाजता गेलेले? सहा वाजता. सहा वाजता गेलेले.
सहाला सहाला
नाही पहिला आठ वाजता बोलवलेलं, मग नंतर आणि घरात आल्यावर फोन आला की सात वाजता बोलवले. मग नंतर सकाळी मग इथनं सातला जर बोलवलं तर सहा वाजता सकाळी एक तास अगोदर बाहेर पडायला लागते. सकाळी काय एवढं गर्दी नसते, तरी पण जरा लांब असल्यामुळे की नाही एक तास बाहेर पडायला लागते अगोदर. सहा वाजता बाहेर पडल्यात ते आत्ता साडेनऊ वाजता आल्यात. बारा ते तेरा चौदा तासापेक्षा जास्त झालेत. ते नोकरीच असंच आहे. मम्मी पण आत्ता गेल्या आणि जाणार आता सकाळी येणार. आणि काल मम्मी आलेली किती सकाळी नऊ वाजता गेली आणि पाच वाजता आली. पाच झालं मग परत साडेसातला गेले आणि आज सकाळी सक सात वाजता आले. दिल्ली सगळ्या नोकऱ्या नोकऱ्या, टाईमच नाही सरळ. बारा घंटे बारा घंटे म्हणा, बारा घंटेचे जास्तच व्हायला लागले. तो पण आता कुठेतरी बिझनेस टाकायचा म्हणायला लागला मामा. काय खरं ते प्लॅन अजून सक्सेस होईना झाला मामाचा.
सक्सेस होईल. होय,
कुठेतरी ठेका टाकायचा म्हणाला.
जर कायड्या काय असेल तर म्हणून कॅप्चर मध्ये टाका.
कॅप्शन नाही, कमेंटमध्ये कमेंटमध्ये टाका, कमेंटमध्ये टाका.
कमेंटमध्ये टाका म्हटलं, होय, कमेंटमध्ये टाका.
त्या कसला धंदा बिंदा असला. मामा मला फार्म हाऊस करणार, फार्म हाऊस टाकणार कुठे तर पन्हाळा साईडला. पन्हाळा म्हणजे कसं सगळे रिकामा रिकामा आहे त्या साईडला. बघा मामा म्हणतोय तरी आता तरी म्हणला हम्म, ज्योतिबा आणि पन्हाळा
ज्योतिबा आणि पन्हाळ्यामध्ये शंभर टक्के, शंभर टक्के.
कधीपर्यंत
आता बघूया, आता मी जाऊन जागा बघणार तो.
बघूया कधी करतोय. जायचं तिथंच राहायचं आता कोल्हापुरातच, पुण्यात तोंड बघायचं नाही. फार्म हाऊस बांधला की येणार
होय होय होय,
नुसतं स्विमिंग पूल
नुसते मला उड्या.
मारतो मार. आता घरी आले आणि उद्या जायचं कॉलेजला. आठ वाजता बोलवले, कारण दोन दिवस कमिटी येणार आहे आणि कंपल्सरी बोलवले कॉलेजमध्ये, तर उद्या जायला पाहिजे. आणि आठ ते पावणे पावणे तीन पावणे चार वाजेपर्यंत कॉलेज आहे. आणि आत्ता बघायला लागले पिक्चर मामाला लावला आणि मामा पण उद्या जाणार आहे. किती वाजता? दुपारी दुपारी जाणार आहे.
बरं.
तर काय बघा आता भेटते का नाही, मी कॉलेजला जाणार. तर आजसाठी फक्त एवढंच. तर आता आपण भेटतो भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तर बाय गाईज.